नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो उरुळी कांचनमध्ये सागर शेठ कांचन यांच्या ढाबळीवर. प्रॉपर रेसचे 700 800 1000 किलोमीटरपर्यंत विनर आहेत. त्यांच्या संपूर्ण पक्षांची माहिती घेणार आहे. तर सागर शेठ, पहिले आता हे 6 जोडे जे लावलेले आहेत हे पूर्ण NLचे आहेत, ह्यांची पूर्ण माहिती देतील ते. हा पहिला जोड आहे, ह्याची माहिती सांगा.
हा एक्स्ट्रीम लॉंग डिस्टन्सचा पक्षी आहे.
हा मेल.
मी 4 महिन्यापूर्वी घेतला होता
हो. त्याच्या आता काय पट्टे वगैरे काढलेत अजून का नाही?
चेन्नईमधून.
पहिल्यांदा जोड लावला.
नाही, आता पहिल्यांदाच पेअरिंग चालू आहे याचं.
ओके. हा किती लॉंग डिस्टन्स का middle? कसं extreme long आहे.
Extreme long distance. आता लॉंग डिस्टन्सचे पक्षी माझ्या काय आहेत, पुढचं 1200 ते 1500 किलोमीटरचं नियोजन चाललं आहे आमचं खेळायचं.
ह्याची एक्स्ट्रीम लॉंग डिस्टन्स म्हणजे कितीपर्यंत कॅपॅसिटी आहे?
एक 1500 ते 1800 किलोमीटरपर्यंत चाललं ना पक्षी असं सांगितलेलं आहे आम्हाला.
सांगितलेलं आहे. हा, रिझल्ट घेतलेला नाही.
अजून काय आपल्याकडे रिझल्ट नाही आला.
ओके. त्याला फिमेल कोणती क्रॉस केली?
हे माझे 1000 किलोमीटरला तिसऱ्या दिवशी उतरली होती फिमेल, घरची फिमेल, कलकत्ता लाईनची आहे.
घरची. ओके.
तिसऱ्या दिवशी फिमेल उतरली. ब्रिडिंग क्वालिटीची चांगली फिमेल आहे
ओके.
ही. पण आता गेल्या वर्षी उतरली होती.
किती दिवसाचा पक्षी आहे साधारण?
हा 2022ला ब्रीड केला होता पक्षी.
2 वर्षात झाला आता. ओके, दुसरा जोड घ्या.
महाराष्ट्र होमी फेडरेशनला हा पक्षी 5व्या नंबरला बसला होता.
ओके.
तिसऱ्या दिवशी आला होता पक्षी. हा पण येणारच पक्षी आहे, लॉंग डिस्टन्सचा, एक्स्ट्रीम लॉंग डिस्टन्स आहे.
हा मेल. किती दिवसापूर्वी आणलाय आपण?
त्याला 3 वर्ष झाले असतील. मित्राकडून आणलेला, आता आणला मी.
ओके.
3-4 वर्षापूर्वी हा मित्राने घेतला होता माझ्या.
ओके. आपल्याकडं ह्या वेळेस आलाय.
हा ह्यावेळेस बीड करायला आणलाय मी आता.
त्यांच्याकडे काय पट्ट्याचा रिझल्ट दिलाय का त्यांनी?
हो, 750 किलोमीटर तर वन डे उतरले त्याचे. चार मुले उतरले त्याचे आतापर्यंत 750 किलोमीटरपर्यंत.
ओके. त्याला काय मादी कोणती क्रॉस केली?
याला आपल्या मादी आलेली क्रॉस केली, घरचीच मादी क्रॉस केली.
घरचीच. किती किलोमीटरला उतरली होती?
ही 750 किलोमीटर खेळलेली मादी,
पुढे सोडली नाही अजून.
कुठं नाही सोडली. 730 किलोमीटर रेस जिंकलेली मादी.
ते जोडी लावलेली किती दिवस झालेत आता?
हा पण आत्ता 4 दिवसापूर्वी जोडे लावलेत. हा पण इनलेट बडी extreme long Distance आहे, मेल.
NL mail. हे सगळे 6चे 6 जोडे NL मध्ये आहेत ना?
हो,
एक फक्त कमी.
ही माझी सेकंड डे आलेली आहे पुण्यामध्ये महाराष्ट्र होमिंग फेडरेशनला. 1 वाजून 30 मिनिटांनी आली होती. 7:30 वाजता आम्ही सोडली होती.
किती किलोमीटर आली होती?
1000 किलोमीटरला.
1000 kilometre second day.
पहिल्यांदा रेकॉर्ड झालं पुण्यामधलं सेकंड डेचं. त्यात ही 2 नंबरला मादी आली होती.
ही ब्रीड कुठली होती का आपल्याकडे? म्हणजे
हे घरचंच ब्रीड आहे. हे हिचं फादर कोलारमधून घेतला होता मी.
आई बाप कोणत्या लाईनचे आहेत? हां,
हिचा फादर 1000 किलोमीटर स्वतः विनर आहे आणि फिमेल 700 किलोमीटर विनर आपली लावली होती, त्याला घरचीच लावली होती.
ओके. घरचीच लावली, तिचा पट्टा आहे याला. हा 2022चाच आहे का?
तर हा 2022-23ला आलेला हा बडे सेकंड डे.
मेल
महाराष्ट्रात पहिल्यांदा सेकंड डे पक्षी उतरलेला हा.
महाराष्ट्रातलं हे रेकॉर्ड त्याच्या नावावर आहे.
हो, 1 वाजून 30 मिनिटाचं रेकॉर्ड, 2 नंबरचं रेकॉर्ड ह्याच्या नावावरती आहे.
बरोबर. तर कोणता क्रॉस केला?
तिला मेल क्रॉस केलाय. हा पण इम्पोर्टच आहे
NL.
NL.
त्याचा काही होता ज्यांच्याकडून घेतला होता त्यांच्याकडे काय विषय?
ह्याचा रिजेक्ट नाही आला आपल्याकडं अजून, त्यांच्याकडं पण नाही रिजेक्ट अजून.
ओके,
पण 2-3 वर्षापूर्वी घेतला होता, ब्रीड करायचं राहिला, त्यामुळं आता वय झाले त्याचं, ब्रीड करून ठेवा म्हणून केलाय.
ब्रीड करून ठेवायचे.
तर त्यांचं स्टॉक बर्ड तयार करायसाठी ब्रीड केलाय त्याला.
ओके.
हा मेल कुपमॅन टू जॅन्सिन NLच बर्ड हा. मार्शल सेंगर्स खूप पॉवरफुल बर्ड लाईन आहे, मिडल डिस्टन्सचा बर्ड आहे हा. त्याचे आतापर्यंत 4 बच्चे काढले, चारही चारही विनर आहेत.
ओके.
लॉसचं प्रमाण बिलकुलच नाही.
किती किलोमीटर पर्यंत आलेले आहेत?
500 किलोमीटरमध्ये खेळलो होतो यंग बर्ड यांचा आता मी 2023ला.
ओके. त्याचे आता स्टॉकला आहेत ना आपल्याकडं?
स्टॉकला मग त्याचीच लाईनमधले फिमेल लावली त्याला, त्याचे वंशावळ वाढायचे, त्याचं वय जास्त झाले. 2014चा बर्ड आहे तो,
10 वर्षाचा होता आता.
त्यामुळं आता घरची तिचीच मुलगी 500 किलोमीटरला प्लेसमेंट आहे या फिमेलचं.
फिमेल घरचीच आपली, त्याचीच मुलगी स्वतःची. हो. त्यावेळेस मादी कुठली होती त्याला? ती काढली त्यावेळेस
त्या टायमाला ह्याला हीच लावली होती आम्ही वरची सेकंड डे आलेली फिमेल, त्याच्यावरती हा पट्टा निघाला होता.
वर्षी सेकंड आलेली, त्याच्यावर हा पट्टा निघाला होता. ओके.
त्याची ब्लड लाईन खूप स्ट्रॉंग आहे. त्याच्या मालकाने परत मला मागितला होता याला.
कुठून घेतला होता?
हा चेन्नईमधून घेतला होता मी.
घ्या पुढे.
हे कलकत्ताचं पेरिंग आहे, कलकत्ता आहे. ह्याची मुलगी 1000 किलोमीटरला आली होती 2023ला.
आपल्याकडेच का दुसऱ्याकडे ब्रीड गेला होता त्यावेळेस?
हो, नाही आपला नाही, हा मित्रांनी दिलेला, रामेश्वर म्हणून आपले मित्र आहेत दोन्हीतले.
ह्याची जी मुलगी आली होती ती म्हणजे आपल्याकडची आली होती का?
ह्याची मुलगी आली होती, त्याच्याकडेच आली होती, त्यांच्याकडेच आली होती.
हां, त्यांच्याकडेच आली होती. आपल्या किती दिवसापूर्वी आला?
त्यांच्याकडून ब्रीड करायला आणलं. आता आलंय एक महिन्यापूर्वी.
जस्ट ह्या महिन्यापूर्वी. तर मादी कुठली टाकली?
कलकत्ताच टाकलेली, कलकत्ताच पेरिंग आहे, दोन्ही कलकत्ताच लावलेत त्याला.
दोन्ही. हे कोणते मिडलमध्ये येतात का लॉंग मध्ये?
लॉंग डिस्टन्स, एक्स्ट्रीम लॉंग डिस्टन्सचे पक्षी सर्व, मिडल डिस्टन्सचे, शॉर्ट डिस्टन्सचे, पूर्ण लॉंग डिस्टन्स.
हे सहाचे सहा सगळे लॉंग डिस्टन्स मध्ये लावलेत का?
त्याची मुलगी आली होती 1000ला.
ओके. रिझल्ट कुठला आहे
हा मेल आहे जॉस्थनचा मेल आहे, लॉंग डिस्टन्सचा.
त्याचा? काय म्हणजे
त्याचे 750 किलोमीटरपर्यंत पक्षी आलेले आहेत. ह्याचं पण लॉसचं प्रमाण खूप कमी आहे. पूर्व लाईन आहे.
आपल्याकडे किती दिवसापूर्वी आलाय?
आता एक महिन्यापूर्वी आणला होता, ब्रिडिंगलाच आणलेला आहे आम्ही.
तर मादी कुठली टाकली?
त्याला कलकत्ता फिमेल लावलेली आहे. ही फिमेल खेळलेली आहे.
कितीपर्यंत आलेली आहे काय?
ही बँगलोरमधून फिमेल घेतलेली आहे मी. 1000 किलोमीटर आलेली आहे फिमेल.
किती हजारला आलेली आहे.
हो, 1000 किलोमीटर सेकंड आलेली फिमेल ती. परचेस केली होती मित्राकडून मी.
मस्त आहे. हे सगळे पक्षी त्यांच्या घरचे स्टॉक्स आहेत जे रेसला 1000 किलोमीटर पर्यंत आलेले आहेत. त्यांचे सगळ्यांची प्रत्येक पक्षाची टू झेड माहिती घेणार आहे. हा पहिला पक्षी आहे त्यांचा. हा मेल आहे का फिमेल?
फिमेल आहे.
फिमेल.
2022ला पहिल्यांदा रेस झाली महाराष्ट्र वुमेन फेडरेशनची.
हां,
56 मेंबर खेळत होते त्या रेसमध्ये.
ओके.
त्या टायमाला हा फर्स्ट बर्ड आला होता फेडरेशनला, लॉंग डिस्टन्स चॅम्पियन त्या टायमाला मी पहिल्यांदा झालो होतो. ओके.
हिचे आईबाप कुठले होते काय? आता पलीकडचे जोड आहेत त्यातलं सगळं दुसरं आहे, दुसरे
नाही नाही, हा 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 बर्ड मला माझ्या मित्राने दिला होता, पट्टा दिला होता.
पट्टा दिला होता का? हो.
बापू सोडणार म्हणून माझे मित्र आहेत, त्यांनी दिला होता हा बर्ड.
हां, आता किती वर्षात झाला आहे? 2 वर्षाचा का?
2022ला पक्षी आणला होता त्यांच्याकडून मी, 21ला आणला होता, 22ला उडाला होता तो पक्षी.
1 वर्ष 3 4 3 वर्षाचा झाला. त्याला ब्रीडवर घ्यायचं नियोजन आहे का परत सोडायचं रेसला?
नाही, आता तर ब्रीडला नाही घ्यायचा अजून त्याला, जेव्हा रेस खेळन त्या टायमाला उडवायचा परत.
परत सोडायचं. दुसरा आहे.
ही फिमेल पण 2022ला ह्या दोन फिमेल आल्या होत्या पहिल्या 1000ला माझ्या.
ओके.
तिच्या भावाचा रेकॉर्ड अजूनपर्यंत कुठलीच रेस हरला नाही.
सखा भाऊ.
सख्खा भाऊ एकाच जोडाचे दोन.
त्या कोणाकडे आता?
माझ्याकडचे मेलमध्ये गेले तुम्हाला दाखवतो मी तो मेल.
आपल्याकडेच आहे. हो.
अजूनपर्यंत हिचा भाऊ कधीच कुठली रेस हरला नाही. 1000 किलोमीटरला तिची बहीण आली.
आतापर्यंत किती रेसला सोडलाय हिला? किती रेसला सोडली?
ही 2022ला सर्व रेस खेळलेली फिमेली.
ओके. ती ब्लड लाईन कुठली होती?
ही कलकत्तात.
कलकत्ताची.
ही फिमेल कधीच खेळली नव्हती रेसला. 2022ला खेळली नव्हती, डायरेक्ट 23ला खेळली होती.
तर लॉक फ्लाईंग दिलं होतं फक्त तिला.
200 किलोमीटरचं लॉ फाईन दिलं होतं. 200 किलोमीटरला हिचं फ्री टॉसला आम्ही सोडली. त्यानंतर 200 किलोमीटरला स्टॉप केली. 300ला खेळली, डायरेक्ट 1000ला सोडलेली फिमेली. 10व्या नंबरला फेडरेशनला बसलेली फिमेली आणि 400 नंतर डायरेक्ट 1000 किलोमीटरला सोडलेलं पक्षी या. त्याच्या आधी कधीच उडला नव्हता.
एवढं वन टाइम 700 प्लस अंतर तोडणं विशेष आहे ते.
आम्हाला विशेष वाटलंच नव्हते फिमेलला असं म्हणजे एवढं रेकॉर्ड करेल म्हणून. खूप मोठा जंप झाला तिच्या हिशोबाने.
लाईन कुठली? ही लाईन कुठली होती?
ते चेन्नई, तिची आई चेन्नईची होती आणि फादर बँगलोरचा.
मस्त पक्षी. पुढे जाऊया. ही कितीपर्यंत आलेली?
ही 500 किलोमीटर होतं. 2022 नंतर उडवलं नाही मी,
स्टॉक केली का आता?
स्टॉप केली. हिची लाईनच संपलेली आहे.
कुठली ब्लड लाईन आहे?
ही कलकत्ताच.
किती होतो? 22, 21, 22 पक्षी आहे ना?
21, 21-22च वर्ष. 22ला खेळावला आम्ही. 500 किलोमीटरमध्ये 2-3 प्लेसमेंट झाल्या त्या पक्षाच्या. त्यानंतर त्याचे आई वडील नव्हते माझ्याकडं, त्यामुळं ते स्टॉप केलं.
हा काय मिडलमध्ये येतो का लॉंग मध्ये येतो हा पक्षी?
हा लॉंगमध्येच मिळतो.
लॉंग.
बऱ्यापैकी पक्षी लॉंग डिस्टन्सचे सर्व आहेत. ब्रीडिंगचे पक्षी जास्त आहेत. ह्या फिमेलचं पण रेकॉर्ड आहे. अजूनपर्यंत 700 किलोमीटरच्या वरती उडवले नाही आम्ही तिला. पण ज्या ज्या दिवशी प्लेसमेंट म्हणजे टाकली कॅटेगरीमध्ये त्या टायमाला प्लेसमेंट दिलेला बढ्या. हे कुकमॅन मेल होता माझ्याकडे इम्पोर्टमधला.
बॅलन्स दाखवायचा जरा. बॅलन्स दाखवायचा.
खूप चांगलं ब्लड लाईनचं पक्षी आहे. तिचाच भाव असाच आहे सेम.
त्याचा भाव कितीपर्यंत आलेला आहे का
700 किलोमीटर पण दोन्ही खेळलेले आहेत.
सोबतच?
त्याच टायमाला 22ला आम्ही दोन्ही पक्षी खेळले होते. 730 किलोमीटरला यंग बर्ड असतं की नाही आलेले पक्षी ते. तो खूप दाखवला तुम्हाला मी इनेल बर्ड जोडत ना, त्याचीच मुलगी आहे, ती पण 500 किलोमीटरमध्ये खेळलेली आहे.
पलीकडे हा जोडातला आता
त्याचे चारही पक्षी आता माझ्याकडे आहेत.
चारच पट्टे काढले आणि सगळे आहेत.
चार सर्व आहेत. 500 किलोमीटरमध्ये सर्व खेळलेली आहेत. खूप कमी पक्षी असतात, त्यांचे लॉस प्रमाणच नसतं.
रिटर्न रेट 100% थोडक्यात म्हणायचं.
100%. खूप ब्लड लाईन स्ट्रॉंग आहे ती.
त्याला पहिली मादी हे होती का, एकाच मादीवर काढल्यात का दुसऱ्या मादीवर काढल्या?
दोन मादे चेंज केल्या त्या. नाही नाही, दोन मादे चेंज केल्या त्याला.
हा कितीपर्यंत खेळवायचं नियोजन आता?
ते मिडल स्ट्रेंथ आहेत पक्षी, मिडल डिस्टन्समध्ये खेळतात, पण पक्षी खूप स्पीडमध्ये आहेत, ताकदवर पक्षी.
700 पर्यंतच.
लॉसचं प्रमाणच नाही त्यांना. मादे कुठली लावा त्या मेलला, रिझल्ट 100% आहेच.
पुढल्या वर्षी सोडणार खेळायचं नियोजन आहे का त्याच्यासोबत?
हो, पुढच्या वर्षी ना आता ज्या टायमाला पुण्यात 1200-1500 रेस होतील त्या टायमालाच खेळायचं नियोजन आहे आमचं. इनबीड केलेला,
हा कोणता आहे?
इनबीड केलेला काढतो. सेकंड फॅमिली आली ना, तिच्याच वडिलांना तिच्या वंशावळीमधला एक पोरगा लावला होता, त्याचा पट्टा काढलेला इनबीड. आता चालू 4 महिन्यापूर्वी पट्टा काढलेला.
त्याचा बापाचा काय रेकॉर्ड होता?
बापाचा रेकॉर्ड नव्हता, इनएल बर्ड होता तो.
आईचा. हा, येणे
आई सेकंड आलेली ती.
सेपला भारी आणलाय.
तिचा बाप नाही, म्हातारा होता तो खूप.
त्याला आता हे इनब्रीडचं किती, हा एकच आहे का त्या जोडाचा का अजून नाही?
एकच एकच एकच
एकच आहे.
मिल्क घे, मिल्क जास्त बाहेरून परचेस केलेली.
त्याच्यातले अजून कोणते काय दाखवण्यासारखे? ते ग्रीजल वगैरे काय टॉस केलेले आहेत का नाही केलेले आहेत?
नाही नाही, ते आता नवीन घेतलेले आहेत, कलरमधले असं आहे म्हणून.
आणलेले आहेत काय?
हो, आताच आणलेले आहेत चालू वर्षाला
त्यात एक मुख्य होता कापूस टाईप, हा कुठला आहे?
सगळे.
हा मुख्य कापूस टाईप.
तो स्टॉक बर्डच केलेला आहे. तिची आई बँगलोरमध्ये यंग बर्ड असतं की 1000 किलोमीटरला सेकंड उतरलेली आहे. तो माझ्या मित्रांनी जोड दिला होता ब्रीडिंग करायला, तो आणला होता परत दिला जोड, त्याचे 2 25 ते.
तो दुसरा कोणता आहे? त्यासोबतचा दुसरा कोणता आहे?
ती फिमेल आहे ती, त्याच्यात तीच फिमेल, मेल फिमेल त्याचा असेल तो. ते कोपऱ्यातली फिमेल आहे का ती?
हा, आता दाखव.
फादर पण सेकंड डे उतरलेला आहे आणि मदर पण सेकंड डे आलेली आहे 1000 किलोमीटरला.
अच्छा, इकडे मेल आहेत ना आता बाकीचे?
हा पक्षी 1000 किलोमीटर सोडला होता आम्ही, म्हणजे याचे घरचे म्हणजे वंशावळ 1000 किलोमीटर आलेली आहे.
हां,
हा 750 किलोमीटर सोडलेला आहे.
750. पण पुढं काय सोडायचं नियोजन आहे का थांबवलं आता याला?
नाही, त्याचं आपलं काही नाही आता, एकटंच पक्षी राहिला आहे, त्यामुळे हा स्टॉकच केला आहे.
स्टॉप केलेला आहे.
पण हा कुठलाच रेस हरला नाही पक्षी अजूनपर्यंत. 5692 खूप चांगल्या बुलेटांचे पक्षी.
मदर फादर कुठली होते होते याचे?
ह्याचं सेल केलं मी आई वडील.
घ्या पुढं.
आवडता पक्षी हा माझा 3420 कलकत्ता ब्लड लाईनचा पक्षी.
किती दिवसात झाला पक्षी साधारण?
2021चा पक्षी बीड केलेला आहे.
कितीपर्यंत आलेला आहे?
730 किलोमीटर वन डे आलेले पक्षी आहे तो. त्याचीच बहीण मी तुम्हाला बोललो होतो 1000 किलोमीटर आली होती माझ्याकडे.
हां,
भाऊ बहीण एकाच टायमाची ती बहीण सोडली होती मी 1000 किलोमीटरला आणि भाऊ थांबवला होता.
थांबवला होता.
ब्लड लाईन नाही ती पण माझ्याकडे. 730 किलोमीटर हा वन डे आलेले पक्षी.
त्याला आता परत सोडायसाठी ठेवायचा आहे का
नाही, आता त्याची मुलं झाले तयार, त्यामुळे सोडणार यावेळेस त्याला.
सोडायचं? क्या पुढचं
हा 500 किलोमीटरमध्ये खेळलेला बडे आहे 2023ला. त्याचा पण रिझल्ट चांगला आहे, 500 किलोमीटरपर्यंत रिझल्ट चांगला येतो या पक्ष्यांचा. हे इम्पोर्टमधलेच पक्षी आहेत
त्याचे आई बाप आता आहेत आपल्याकडं का?
बऱ्यापैकी. नाही बा, आईबाप सगळे आता फक्त लॉंग डिस्टन्सचे पक्षी ठेवलेत.
हे मिडलमध्ये आहे का?
मिडलमध्ये शॉर्ट डिस्टन्सचे पक्षी जे होते त्यांचे आईबाप सेल करून टाकले सर्व. 1200 किलोमीटरचं सध्या आमचं म्हणजे स्वप्नच आहे थोडक्यात, काम चालू आहे.
त्या टार्गेटच्या हिशोबाने काम चालू आहे.
हा पक्षी तो NL bird आहे ना आपला, जॅन्सिल टू कुकमॅन, त्यांचाच हा चौथा पोरगा आहे.
हा, त्याला काय कितीपर्यंत सोडला होता काय नाही अजून सोडला
हा 500 किलोमीटर खेळलेला आहे. चारही पक्षी खेळले होते ते,
सगळे? हा, दुमधा मारला तर लाल बापरा निघलाय का?
चारही पक्षी खेळले होते. हो, एक लाल त्याचा आजोबा त्यासारखा आहे, रेड फर्स्ट त्याचा आजोबा आहे.
त्याला आता पुढे सोडायचं नियोजन आहे का थांबवायचं?
आणि आता रेस चालू होते, हे मिडल स्टँड आहेत, हे असे ठेवलेले आहेत.
मिडल हा लॉंग साठी तर काय म्हणजे
यंग बर्ड आला होता याचा माझ्याकडं चालू 2023ला त्याचा मुलगा आला होता रेसला. पोलारचा पक्षी हा स्वतः 1000 किलोमीटर खेळलेला आहे.
त्याचे पट्टे किती आहेत आपल्याकडे?
दोनच पट्टे आहेत त्याचे, एक स्टॉप केला होता आणि एक 1000ला सोडला होता आम्ही.
फक्त ब्रीडच्या हिशोबाने ठेवलेला आहे.
ब्रिडिंगच हा स्वतः खेळला होता 1000 किलोमीटर कोलारमध्ये.
आता पुढे जोड्यावर घ्यायचा आहे का ठेवायचा आहे?
आता जोडावरच तर त्याच्या ब्लड लाईनमध्ये आहेत विनिंग चांगले, चांगलं जिंकतो तो, त्याचे पिल्लं पण चांगले जिंकतात. प्रो झालेला पक्षी तो माझ्या. आपण वरती बघितला होता ना आपण एक NL bird,
हा.
हा केकेलीचा पक्षी
केले किती पक्षी आहेत ते?
कलकत्त्याचा, केकेली स्वतः दोन पक्षी आहेत या लाईनचे.
ह्या लाईनचे किती पक्षी आहेत आता? दोनच. ब्रीडवर घ्यायचे त्या हिशोबाने ठेवलेत ना आता.
हो, 100 लॉंग डिस्टन्सचे पक्षी आहेत.
पकडून घेतला होता.
कलकत्त्याहून घेतले होते, मागवले ते.
त्याचा अजून रिझल्ट घेतलाय का? अजून नाही घेतलेला यांच्या पट्ट्यांचा?
नाही नाही, मागावले
आत्ताच आणलाय.
2 वर्ष झाले, पण ब्रिडिंग केलेच नाहीत पक्षी.
ब्रीडिंगवर घेतलाच नाही अजून.
खूप कमी पक्षी आहेत ते कलकत्ताचे original
ही pure line
pure line, Calcutta pure line.
कुठला आहे?
हा कलकत्ताचाच पक्षी. डिस्टन्सला थोडेसे NL असले, बाकीचे कलकत्ता असले तरी बऱ्यापैकी रिझल्ट येतो. आम्हाला तर आलेला आहे, आता बाकीच्यांचं काय सांगता यायचं नाही. कलकत्ताचे 70% पक्षी आहेत, 30% युरोपियन पक्षी आहेत फक्त.
आपण किती दिवसापूर्वी आणलाय का
हा आताच घेतलेला आहे 4 महिन्यापूर्वी. पक्षी बऱ्यापैकी 4-5 महिन्यापूर्वीच परचेस केलेले आहेत सगळे, आज डिस्टन्स खेळायचे म्हणून.
यंदा ब्रीडवर? त्याला काय ब्रीडवर घ्यायचं नियोजन आहे का यंदा नाही घ्यायचं?
हो, चालू वर्ष नाही, ज्या जूनमध्ये ब्रिडिंगचं चाललंय आमचं, पक्षी ब्रिडिंगला घ्यायचे. जेली जेली माझा बडे हा फर्स्ट जनरेशनचा.
तो कुठून घेतला होता?
हा बँगलोरून पट्टा घेतला होता,
काय किमतीला बसला होता आपण? व्यवस्थित.
27,000ला काहीतरी घेतला होता पक्षी मी त्या टायमात, पिल्लो पट्टा.
पट्टा.
सगळेच पक्षी जिंकतात असं नाही आहे, त्यांच्या ह्याच्यामध्ये विनिंग लाईन पाहिजे.
बरोबर.
सगळेच युरोपियन पक्षी जिंकतात असं पण नाही होत.
हा कुठला आहे?
तिकडे तुम्हाला एक फिमेल दाखवली होती बघा मी, की 1000 किलोमीटरचे सेकंड डे आलेले यंग बर्ड.
हा, तो सुरुवातीला नाही.
हो, त्यांचेच 4 बच्चे काढले होते ना, त्यातला हा एक बच्चा आहे.
त्याला काय सोडलाय अजून का नाही?
ह्याचं फादर मदर दोन्ही 1000 किलोमीटरला आलेले. स्टॉक बर्ड केलेले आहेत ब्रिडिंगसाठी. माझ्या मित्राकडे 1000 किलोमीटर दोन्ही आल्यानंतर मी ब्रिडिंगला आले होते दोन्ही पक्षी. त्या टायमाला 4 बच्चे काढले होते मी. त्याची मदर पण सेकंड डे आलेली आहे, पण यंग बर्ड आलेली आहे. हे 700 वन डे आलेलं आहे 2023ला 22ला.